रोहित पवारांनी गेल्यावेळी थेट बारामतीवरून येऊन कर्जत जामखेडच्या सत्ताधारी भाजपवाल्यांना पळताभुई थोडी केली. पंचवीस वर्षापासून भाजपकडे असणारी एक हाती सत्ता रोहित पवारांनी काही दिवसातच आपल्याकडे खेचून आणली. याही वेळी ती सत्ता राष्ट्रवादीकडेच राहील व महायुती सरकारला धोबीपछाड करण्यासाठी Rohit pawar प्रयत्नशील राहतील अशा चर्चा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये होताना दिसत आहेत. गेल्यावेळी ज्या प्रकारे रोहित पवारांनी विक्रमी मते मिळवली होती त्यापेक्षा यावेळी विकास कामांच्या जोरावर मतांचा आलेख नक्कीच उंचावेल अशा शक्यता या मतदारसंघात वर्तवल्या जात आहेत. कर्जत जामखेडकरांची राम शिंदेवर नाराजी होतीच, परंतु त्यावेळीही रोहित पवारांनी आपल्या विकास कामांच्या जोरावर मतदारांना वळवण्यात यश मिळवलं. मागच्या वेळेसारखंच यावेळीही Ram shinde यांचे सगळेच प्लॅन फेल जाण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात Ram shinde विकास कामाऐवजी रोहित पवारांच्या कामांमध्ये कसा खोडा घालता येईल असंच rajkaran केलेलं दिसतंय. दुसरं म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीत राहिली तर कर्जत जामखेडमध्ये पवार विरुद्ध पवार अशीच लढत होणार ही चर्चा मतदारसंघात सध्या जोरात सुरू आहे. Rohit pawar विरुद्ध अजितदादा गट अशी लढत होणार हे आता जवळपास निश्चित मानलं जात आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण त्यांच्याच पक्षातील नेते रोहित पवारांवर नाराज असल्याचं दिसत आहे. त्याचं झालं असं की चार दिवसांपूर्वी रोहित पवारांचे निकटवर्तीय मानले जाणारे मधुकर राळेभात यांनी पत्रकार परिषद घेत नाराजी उघड केली. त्यालाच उत्तर देत दोन दिवसापूर्वी sarad pawar गटाकडून विजयसिंह गोलेकर यांनी सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिलं. त्यामुळे विरोधकांनी काही केले तरी रोहित पवारांचा करिश्मा कमी होणार नाही असं sarad pawar गटाकडून बोललं जातंय. आता रोहित पवारांचाच विजय नक्की का हे पाहू. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. पवार घराण्यातील तरुण नेतृत्वाने कर्जत जामखेडमधील पंचवीस वर्षाची भाजपची सत्ता उलथून लावत कर्जत जामखेडकरांच्या आशीर्वादाने रोहित पवारांना लाखांच्या वर मते मिळाली, तर राम शिंदेंना कर्जत जामखेडकरांनी पराभवाची धूळ चारली. त्यावेळेस रोहित पवारांनी तब्बल त्रेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस मतांनी मंत्री असलेल्या राम शिंदेंचा दणदणीत पराभव केला. रोहित पवारांनी या दुष्काळी मतदारसंघात पंचवीस वर्षे असलेल्या भाजपच्या सत्ताधारी लोकांनी विकास कामे केलीच नाहीत व विकास कामे कशी असतात हे मतदारसंघातील लोकांना दाखवून दिले. विकास कामांची समीकरणं व कार्यकर्त्यांची मोठ रोहित पवारांनी सुरुवातीपासूनच बांधली. प्रशासकीय कार्यालयांच्या सुसज्ज इमारती, महिला बचत गटांसाठी विविध योजना, पाणंद रस्ते, एम I D C सारखे तरुणांच्या रोजगारांचे मुद्दे रोहित पवारांनी अगदी सहज हाताळले. रोहित पवारांची अधिकाऱ्यांशी समन्वय ठेवून विकास कामाचे सुयोग्य नियोजन करण्याची पद्धत आणि त्यामुळेच या मतदारसंघातील अनेक कामे राज्यात उल्लेखनीय दिसली.
या ठिकाणी सर्व क्षेत्रात कोट्यवधीचा निधी आणून दर्जेदार कामे कशी असतात हे करून दाखवलं. या उलट या विकास कामात कसा खोडा घालता येईल हा प्रयत्न राम शिंदेकडून होत असल्याचा आरोप रोहित पवारांनी अनेक वेळा केला आहे. या सगळ्या गोष्टी कर्जतकरांना नक्कीच दिसत असाव्यात. म्हणून बोलणारे नाही तर करणारा नेता पाहिजे हे कर्जतकरांनी मागच्या वेळेस दाखवून दिलं. या सगळ्या गोष्टीमुळे भाजप व त्यांचे मित्रपक्ष यावेळेस सगळ्याच गोष्टीचा अभ्यास करून विधानसभेच्या आखाड्यात उतरणार हे मात्र नक्की. भाजपला सुद्धा याच मतदारसंघात गटातटाचा जास्त तोटा होताना नेहमीच दिसतो. राष्ट्रवादीत झालेली फाटाफूट याचा फायदा घेण्याचा प्रयत्न मित्रपक्ष नक्कीच करणार आहेत. त्याचं कारणही तसंच आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर रोहित पवारांनी आक्रमक होत आपल्याच काकांवर वेळोवेळी तोफ डागली आहे आणि त्याचाच बदला घेण्यासाठी ajit pawar गट उत्सुक आहे. रोहित पवारांना त्यांच्याच मतदारसंघात पराभूत करण्याची रणनीती जरी आखली जात असली तरी तरी ती फोल ठरणार अशाच चर्चा या मतदारसंघात होताना दिसत आहेत. आता Rohit pawar या मतदारसंघात कसे विजयी होणार त्याची काही कारणं आपण पाहू. पहिलं कारण म्हणजे राष्ट्रवादीत झालेली फाटाफूट. या मतदारसंघातून स्वतः ajit pawar महायुतीकडून उभा राहतील अशीच वक्तव्य करण्यात आली. त्याचं कारणही तसंच आहे, ते म्हणजे कर्जतमध्ये अजित पवारांचा पूर्वीपासून असलेला जनसंपर्क. परंतु रोहित पवारांना मानणारा वेगळा गट व केलेली विकास कामे यावरही रोहित पवारांचं मताचं गणित नक्कीच दिसणार आहे. याचबरोबर कर्जत तालुक्यात अजित पवारांचा अंबालिका कारखाना आहे. हा कारखाना गेल्या अनेक वर्षापासून अजितदादा सक्षमपणे सांभाळत आहेत. या खाजगी कारखान्यात अनेक कामगार व हजारो शेतकरी अजित पवारांसोबत जोडले गेले असले तरी या कारखान्याला शरद पवारांचेही मोठे योगदान नक्कीच आहे. हा कारखाना म्हणजे दुष्काळी मतदारसंघातील कामधेनूच आहे. याच karjat-jamkhed तालुक्याचं दुष्काळी तालुका हे नाव पुसण्यात Rohit pawar आणि sarad pawar यांचं मोठं योगदान राहिलं. विशेष म्हणजे अजित पवारांनी शेतकऱ्यांचे हितसंबंध नक्कीच जोपासले आहेत, परंतु त्यात भर म्हणून मोठे साहेब व रोहित पवारांचं योगदान आहे हेही नाकारता येणार नाही. या मतदारसंघात ajit pawar स्वतः उभा राहिले किंवा महायुतीच्या उमेदवाराला साथ देण्याचं ठरवलं तरी रोहितदादांच्या विकासापुढं महायुतीच्या उमेदवाराचं गणित अवघडच दिसतंय हे मात्र नाकारता येणार. पवारांच्या विजयाचं दुसरं कारण असू शकतं ते म्हणजे मतदारसंघातील जातीपातीचं समीकरण. गेल्यावेळी karjat-jamkhed मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत झाली. त्यामध्ये रोहितदादांनी मराठा कार्ड हाताशी धरलं, त्याचबरोबर इतर समाजही व्यवस्थित हाताशी धरून विकास कामं आणि मताचं समीकरण याचा समतोल साधला आणि त्याचाच फायदा मताच्या रूपाने त्यांना मिळाला. आता जरी मतदारसंघात Rohit pawar विरुद्ध ajit pawar अशा चर्चा असल्या तरी रोहित पवारांच्या विकास कामांपुढे अजितदादांचा संपर्क किती टिकाऊ धरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
याचबरोबर गेल्या पंचवीस वर्षात भाजपच्या उमेदवारांनी विकास कामं व जनतेच्या व्यथा ऐकल्या असत्या तर बारामतीच्या तरुण चेहऱ्याला येऊन कर्जत जामखेड मतदारसंघ लढवावाच लागला नसता. याचाच अर्थ मतदारसंघात विकास कामे झालीच नाहीत म्हणून कर्जतकरांनी रोहित पवारांना पसंती देत विकास कामांना साथ दिल्याचं मागील वेळेस दिसून आलं. आता Ram shinde विधान परिषदेवर आमदार आहेत. त्यांची सत्तेतील अजून चार वर्षे बाकी आहेत. त्यामुळे यावेळेस भाजप त्यांना संधी देईल असं सध्या तरी दिसत नाही. त्यामुळे Ram shinde विरुद्ध Rohit pawar ही लढत होणार नाही हे जवळपास निश्चित आहे. रोहित पवारांच्या विरोधात अनेक विश्लेषकांनी चर्चिलेली नावं आणि विकास कामं पाहता रोहित पवारांच्या समोर कोण आणि किती काळ टिकेल हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Rohit pawar तिसरं कारण म्हणजे लोकसभा निवडणूक. या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील हे होते, परंतु Ram shinde व विखे घराणे यांच्यात सख्य नसल्याचं सर्वश्रुत आहे. आणि याच मतदारसंघातून निलेश लंके यांना निवडून आणण्यासाठी रोहित पवारांनी केलेले प्रामाणिक प्रयत्न व विकास कामांचा डोंगर त्यांच्या मताच्या आकड्यातून दिसून आला. Ram shinde महायुतीचे उमेदवार असतानाही व त्यांच्या हक्काचे मतदान असतानाही विखे पाटलांना या मतदारसंघातून कमी मते मिळाल्यामुळे अनेक चर्चांना उधाण आले. म्हणून नाराज विखे गट विधानसभेला Ram shinde यांची साथ देईल की नाही याची शाश्वती नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचाही रोहित पवारांना नक्कीच फायदा होईल. आता रोहित पवारांच्या विजयाचं चौथं कारण म्हणजे राष्ट्रवादीत झालेली फूट. राष्ट्रवादीत फाटाफूट झाल्यानंतर साहजिकच पक्ष आणि चिन्ह अजित पवारांनी बळकावल्याचा राग राष्ट्रवादीत असलेल्या जुन्या लोकांना आहे. त्याचबरोबर मोठ्या साहेबांच्या बाजूने असलेली सहानुभूती नक्कीच दिसून येत आहे. राज्याच्या राजकारणात पदासाठी फोडाफोड सुरूच आहे. तीच फोडाफोड मतदारसंघात होताना दिसत आहे. याचाच फायदा जनसामान्य रोहित पवारांच्या बाजूने कौल देऊन सिद्ध करतील का, हा प्रश्न आहे. त्याचबरोबर मित्रपक्षातील नाराज कार्यकर्त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेतून रोहित पवारांनी बारामतीतून लढून ही जागा स्थानिकांना सोडावी अशी मागणी केली होती. परंतु ठरलेल्या फॉर्म्युल्यानुसार विद्यमान आमदाराला तिकीट मिळणार हे नक्कीच, परंतु ऐन वेळेस बंडखोरी होऊ नये म्हणून Rohit pawar नक्की प्रयत्नशील असतीलच. या सर्व गोष्टींचा विचार करता रोहितदादा तरुण, तडफदार व आपल्या आजोबाप्रमाणेच राजकारणातील छक्केपंजे जाणून आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करता यावेळची Vidhansabha रोहित पवारांना सोपी जाणार हे मात्र नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व मतदारसंघात रोहित पवारांना कोण आव्हान देणार हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.